कारण जसं नरेंद्र मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था 2029पर्यंत 5 ट्रिलियनची होईल असं म्हटलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं देखील उचलले जातात आहे, तेव्हा महाराष्ट्र त्याच्यामध्ये 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था देणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही योजना आणलेली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना दिवसा 24 तास सोलारच्या माध्यमातून वीज मिळणार आहे. अशी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही पुढच्या 18 ते 24 महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर अशी योजना ठरणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे 3 कोटी ग्राहक आहेत त्यांच्यासाठी आपली जी प्रणाली आहे ही वर्षानुवर्षे तारांनी आणि खांबांनी अशी तयार झालेली आहे. तिला रिप्लेस करण्यासाठी मोठी कॉस्ट लागणार आहे. मात्र जिथे जिथे आपण नवीन लाईन्स टाकतोय त्या अंडरग्राऊंडच राहतील अशा दृष्टीने आपण प्रयत्न करतोय.
नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat Maha MTB मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलोक चाळके. ऊर्जा क्षेत्रात अभूतपूर्व बदलांसाठी 2035 पर्यंतचा रोडमॅप सादर करण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या एका बैठकीमध्ये दिलेले आहेत. याच अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज राज्य वीज मंडळाच्या सूत्रधारी कंपनीचे स्वतंत्र संचालक Vishwas Pathak सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की हा रोडमॅप नेमका काय असणार आहे. नमस्कार सर. आज औद्योगिक क्षेत्रात, पायाभूत सुविधा क्षेत्रांमध्ये अनेक बदल घडत आहेत. त्याच अनुषंगाने राज्यामध्ये जी ऊर्जा क्रांती होणार आहे ती नेमकी काय असणार आहे, त्या दृष्टीने आपण काय प्रयत्न करत आहात?
बघा, सध्या आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस जे ऊर्जामंत्री देखील आहेत, ते सातत्याने एक विषय मांडतात आहे की महाराष्ट्र ॲट 75. महाराष्ट्र ॲट 75 म्हणजे 2035मध्ये महाराष्ट्राला 75 वर्ष होतील. त्या 75 वर्ष होत असताना महाराष्ट्र कसा असेल, विशेषतः इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीजमध्ये महाराष्ट्र कसा असेल या दृष्टीने त्यांनी सर्व राज्यांना, सर्व आपल्या वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला आपला रोडमॅप तयार करायला सांगितलेलं आहे. कारण जसं नरेंद्र मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था 2029पर्यंत 5 ट्रिलियनची होईल असं म्हटलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं देखील उचलले जातात आहे, तेव्हा महाराष्ट्र त्याच्यामध्ये 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था देणार आहे. त्यामुळे 2035मध्ये आपली विजेची मागणी आज जी साधारणतः 30,000 मेगावॅट आहे ती जवळजवळ 42 ते 45,000 मेगावॅट जाईल. त्या दृष्टीने आपल्याला पारेषणचं जाळं निर्माण करावं लागेल. निर्मितीच्या दृष्टीने वीज निर्मिती केंद्र आपल्याला उभारावे लागतील, आपल्याला वितरण व्यवस्था मजबूत करावी लागेल. त्या दृष्टीने आत्ताच नुकत्याच झालेल्या एका बैठकीमध्ये देवेंद्रजींनी निर्देश दिले की 2035चा रोडमॅप तुम्ही तयार करा.
सर, आपल्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना आहेत, केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत, तर या योजना अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आपण सध्या काय प्रयत्न करत आहोत?
नाही, मुळामध्ये शेतकऱ्यांची अतिशय जुनी एक रास्त अशी मागणी आहे की त्यांना वीज दिवसा मिळावी. आज आपण त्यांना दिवसा वीज देऊ शकत नाही, रात्री देतो, काहीच दिवस फक्त दिवसा देतो.
ते देण्यासाठी अनेक अडचणी आहेत, कारण आपलं एक प्रकारचं नेटवर्कचं जे बँडविड्थ आहे त्या बँडविड्थच्या काही मर्यादा आहेत. त्यामुळे त्यांना आपण कशा प्रकारे न्याय देऊ शकू या दृष्टीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही योजना आणलेली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना दिवसा 24 तास सोलारच्या माध्यमातून वीज मिळणार आहे. जवळजवळ 7,000 मेगावॅटची त्याच्यातनं वीज निर्मिती होणार आहे. 3,500 मेगावॅटचे टेंडर देखील आपण प्रोसेस केलेले आहेत आणि हे करताना साधारणतः 30,000 कोटीची गुंतवणूक होईल. 27,000 एकर जागा कामात येणार आहे. याच्यामध्ये 18-19 हजार लोकांना त्याच्यामध्ये रोजगार मिळणार आहे. अशी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही पुढच्या 18 ते 24 महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर अशी योजना ठरणार आहे.
सर, त्या बैठकीमध्ये एक अजून मुद्दा होता तो असा की भूमिगत वीज प्रणाली, वीज वितरण प्रणाली जी आहे ती भूमिगत असावी. तर या दृष्टीने आपण काय करणार आहोत? भूमिगत वीज वितरण प्रणाली उभारत असताना त्याच्यासमोरची आव्हानं नेमकी कोणती असणार आहेत?
मग कोणत्याही विकसित देशामध्ये साधारणतः वीज प्रणाली ही भूमिगत असते. भूमिगत असली की त्याचं ऑपरेशन मेंटेनन्स कमी असतं. नंतर ज्याला आपण म्हणतो की इंटरप्शन ज्याला म्हणतात ते इंटरप्शन देखील होत नाही. मात्र ते खर्चिक बाब आहे. त्यामुळे आपल्याला एकदम आज महाराष्ट्रामध्ये जे 3 कोटी ग्राहक आहे त्यांच्यासाठी आपली जी प्रणाली आहे ही वर्षानुवर्षे तारांनी आणि खांबांनी अशी तयार झालेली आहे. तिला रिप्लेस करण्यासाठी मोठी कॉस्ट लागणार आहे. मात्र जिथे जिथे आपण नवीन लाईन्स टाकतोय त्या अंडरग्राऊंडच राहतील अशा दृष्टीने आपण प्रयत्न करतोय.
सर, तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प जे आहेत ते उभारण्याच्या पण काही सूचना या बैठकीत चर्चेसाठी आलेल्या होत्या किंवा काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर ही प्रणाली नेमकी कशा पद्धतीने असणार आहे किंवा हे तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प जे आहेत ते सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर कोणत्या भागामध्ये उभारण्यात येतील?
नाही बघा, मुख्यतः अपारंपरिक विजेच्या माध्यमातून वीज निर्मिती व्हावी हा मोदीजींचा संदेश आहे आणि प्रत्येक राज्य देखील ते पाहत आहे. आदरणीय देवेंद्रजी देखील पवन ऊर्जा असो, सौर ऊर्जा असो, पंप स्टोरेज असो, अशा अनेक प्रकारच्या ज्या अपारंपरिक ऊर्जा आहे ज्याच्यामध्ये पोल्युशन होत नाही अशा ऊर्जांवर आपण फोकस करत आहे. आता जसं मी शेतकऱ्यांसाठी सांगितलं की 7,000 मेगावॅटची निर्मिती आपण ते करतोय. ते करताना आपण कुठे नद्यांवर किंवा जिथे वॉटर रिझर्व्हायर आहेत त्याच्यावर देखील आपण तरंग सोलार वापर करू शकतो का या दृष्टीने देखील प्रयत्न चालू आहे आणि ते देखील आपण त्याच्या माध्यमातून वीज निर्मिती करणार आहे.
सर, माझं असं म्हणणं होतं की 2035चा रोडमॅप ज्यावेळेस आपण बनवणार आहोत किंवा रोडमॅप सादर करणार आहोत, तो रोडमॅप सादर करत असताना आपण काही अभ्यास केलाय का इतर देशातला, इतर राज्यातल्या काही प्रकल्पांचा?
नाही, रोडमॅप हा जो आहे अतिरिक्त विजेची जी मागणी आहे त्याची निर्मिती कशी होणार, त्याचं पारेषण कसं होणार, त्याचं वितरण कसं होणार, मुख्यतः हा आहे.
आपण जे विचारताय सातत्याने तो विषय असा आहे की सध्याची जी प्रणाली आहे त्याला रिप्लेस करण्याची कॉस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जेव्हा केव्हा सरकार त्याचं प्रोव्हिजन करू शकेल तेव्हा नक्कीच त्याच्यावर देखील विचार केला जाईल आणि ती देखील रिप्लेस होईल.
सर, हे सगळं करत असताना तुम्ही वारंवार उल्लेख करत आहात की याची कॉस्ट खूप मोठी असणार आहे. तर पायाभूत सुविधांचा विकास करत असताना म्हणजे ऊर्जा विभागाचा जर विचार केला तर हा भार थेट घरगुती वीज ग्राहक जे आहेत त्यांच्यावर नाही आला पाहिजे किंवा जे आपले महावितरणचे वीज ग्राहक आहेत त्यांच्यावर येता कामा नये, या दृष्टीने आपण काय प्रयत्न करणार आहोत?
बघा, शेवटी खर्चाचं काम पैशानेच होतं, तर मग हा पैसा एक तर सरकारकडनं खर्च केला जाईल किंवा ग्राहकांकडनं विजेच्या बिलातनं रिकव्हर केला जाईल. याच्यासाठी आपल्याकडे एक नियामक आयोग आहे, ते डोळ्यामध्ये तेल घालून दक्षतेने निर्णय करत असतात. मात्र योग्य वेळेस सरकार त्याला त्याच्यातनं देखील मार्ग काढेल.
सर, आत्ता सध्या कायम अशी चर्चा असते की विजेचे दर वाढलेत, विजेचे दर वाढलेले आहेत. तर आपण हे विजेचे दर कायम ठेवण्यासाठी किंवा त्याचा ताण ग्राहकांवर येऊ नये या दृष्टीने काय करत आहोत सध्या?
बघा, विजेचे दर वाढण्याचं मुख्य कारण असं की आपण आजही महाराष्ट्रामध्ये वीज निर्मिती 60% ही औष्णिक आहे. औष्णिक म्हणजे कोळशावर चालणारी. त्यामुळे कोळशाचे दर, कोळसा जो आपल्याला ट्रान्सपोर्ट करून जाणार होतो त्याचे दर आणि कामगारांचे पगार हे सातत्याने वाढत असतात, त्यामुळे विजेचे दर वाढतात. मात्र ते कंट्रोलमध्ये करण्याच्या दृष्टीने देवेंद्रजी फडणवीस काय करतात आहे, तर आपण सौर ऊर्जेला जास्तीत जास्त महत्त्व देत आहे. त्यामुळे जेवढी आपण सौर ऊर्जा, पवन ऊर्जा किंवा पंप स्टोरेज ही ऊर्जा वापरू तेवढीच आपली औष्णिक ऊर्जा कमी होईल आणि औष्णिक ऊर्जा जर कमी झाली तर विजेचे दर असे पॅरलल कुठेतरी ते समांतर होतील. तर मी एवढंच सांगेल की देवेंद्रजी फडणवीस जे ऊर्जा मंत्री देखील आहे ते सातत्याने या आपल्या विभागाकडे लक्ष देतात आहे आणि कोळशाचे रेट कसे कमी होतील, इम्पोर्टेड कोळसा कमीत कमी कसा वापरला जाईल, ट्रान्सपोर्ट कॉस्ट कशी वाचेल, अशा प्रकारचे अनेक निर्देश देतात आहे. आणि अपारंपरिक ऊर्जा जशी सोलर वीज आहे ही साधारणतः 3 रुपये 30 पैसे प्रति युनिट पडते, तीच थर्मलची वीज अतिशय महाग असते. तर अशा अनेक आघाड्यांवर, अनेक गोष्टींवर त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे की तुम्ही त्याच्यावर काम करा, म्हणजे विजेच्या वाढत्या किमतीचा बोज हा आपल्या ग्राहकांवर पडणार नाही.
धन्यवाद सर. आपण या संपूर्ण मुलाखतीतनं जाणून घेतलं की ऊर्जा निर्मिती क्षेत्रात किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये राज्य सरकार नेमकं काय बदल करत आहे किंवा ते बदल कशा रीतीने आगामी काळामध्ये आपल्याला दिसणार आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावर तुमची काही मतं असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि Maha MTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.